Hi everyone. So किरण काका, मी, आता आम्ही चाललेलो आहोत. हाय. हा बघा, डॉगी पण आहे. <laughs> नको रे बाबा, नको, माझ्या मागेच लागलाय तो. सो आज आपण नोटबुक वाटप करायला चाललेलो आहोत आणि वजन आहे, पण ही किरण आहे ना, ऐकत नाही आहे. हे बघा, किरणनी बुक्स घेतलेले आहेत. सो आता इकडनं आपण चाललो आहोत. सगळीकडे आज भरपूर डॉगी आहेत आणि थांबलाय तो. ये इकडने, हे इकडनं नीट खालून जरा खाली नीट बघा किरण. सो दरवर्षी आपण वर्षातून दोनदा आपण नोटबुक डिस्ट्रीब्यूट करत असतो पूर्ण palghar जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर पण आपण जातो. सो आज आपण आलेलो आहोत लोहियानगरमध्ये, उमेळा फाट्याच्या बाजूला. सो तिथे गरजू मुलं आहेत, त्यांना आपण नोटबुक्स वाटणार आहेत. आणि बॅग जरा जड आहे, सो ती म्हणते मीच घेणार. आतमध्ये आपण चाललेलो आहोत. फायनली आपण आलेलो आहोत. हाय. सो या vlogमध्ये तुम्ही बघणार आहात की आपण दरवेळी इकडे येतो. हे माझेच सगळे मुलं आहेत आणि आज आपण इथे नोटबुक डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. सो नोटबुक्स घेऊन या बाबू, इकडे या, या इकडे, इकडे येऊन बस. सो आपण आता नोटबुक डिस्ट्रीब्यूट करतोय आणि आपण बिस्किटचे पॅकेट्स पण डिस्ट्रीब्यूट करतोय. ये बाबू, इकडे ये, ये असे बस, ये ये ये. ये बसा सगळ्यांनी, ये ये. या. सो आपण आता ह्या इकडे आलेलो आहेत. नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला दुसऱ्या एरियात जायचं आहे. आपण घाटाळनगरमध्ये जाणार. सो तुम्हाला देखील थांबा. सो तुम्हाला देखील असं वाटत असेल की आम्हाला आमच्या फाउंडेशनला हेल्प करावी, सो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स टाकलेले आहेत. सो आपलं एकच एम आहे की मुलांनी प्रॉपर शिकावं आणि गरजूंनी कोणी उपाशी झोपू नये. सो आपले फाउंडेशन मेंबर महेंद्र काका आहेत, किरण आहे, शबाना मॅडम आहेत आणि आपण इथे ह्या एरियामध्ये अनेक वर्षापासून येतो. मग त्यांना फूड डोनेट करायचं असेल किंवा स्नॅक्स डोनेट करायचं असेल, सो हा vlog कसा तुम्हाला वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक करा. Thank you. या, घे बाळा.
बसून घ्या हा, जाऊन बसा, सगळ्यांनी बसा.